नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमचं जीवन शांत, यशस्वी आणि प्रेरणादायी असावं असं तुम्हाला वाटतंय का? वाद, नकारात्मकता आणि निरर्थक प्रवचनांपासून दूर राहून तुम्हाला स्वतःचं सामर्थ्य ओळखायचं आहे का? तर मग ऐका, बहिरे व्हा, मुके व्हा, अज्ञानी बना या तीन साध्या पण प्रभावी नियमांची अनोखी कथा. हे आहेत नानूगिरीचे प्रेरणादायी तीन नियम, जे डॉक्टर उज्ज्वल पाटणींच्या जीत की हार व्हा तयार या प्रसिद्ध पुस्तकातून आपण घेतलेले आहेत. हे नियम तुम्हाला शिकवतात, वादात पडू नका, वेळ वाया घालू नका आणि शांत राहून जीवनात मोठं यश कसं मिळवायचं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नानूगिरी म्हणजे नेमकं काय, हे तीन नियम आपल्या आयुष्याला कसं वेगळं वळण देऊ शकतात आणि त्यामागचं सखोल तत्त्वज्ञान जे तुमचं जगणंच बदलून टाकेल. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. वाद टाळा, शांत राहा आणि जिंका. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया नानूगिरी म्हणजे काय हे जाणून घ्यायला. लेखक म्हणतात, आता ही सूत्रे आमच्या टीममध्ये खूपच प्रचलित आहेत, नव्हे ती प्रत्येकाच्या जिभेवरच आहेत. या सूत्रांनी आमच्या टीमच्या नकारात्मक भावना कमी करण्यात खूपच मदत केली आहे. राग आणि चिडचिड कमी करण्यात देखील काही लोकांना मदत झाली आहे. मी हे सूत्रे एका कंपनीत काही लोकांसमोर सांगितली तर ती आधीपासूनच माहीत आहेत आणि जुने विचार आहेत असे भाव लोकांच्या चेहऱ्यावर दिसून आले. मी त्यांना सांगितलं की चुकीचे आहेत हे माहीत असताना देखील आपण अनेक गोष्टी करीत असतो. जीवनात कोणताही बदल हवा असेल तर मला माहीत आहे ही भावना दूर करावी लागेल. प्रेरित होऊन काही लोक शिकण्यासाठी तयार झाले. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की ही सूत्रे शिकण्यासाठी आलेले लोक त्या कंपनीत सर्वात वरिष्ठ पदावर होते. कनिष्ठ कर्मचारी तर अजूनही मला माहीत आहेत ही भावना घेऊन बसलेले होते. दो टू do हे सांगणे सोपे आहे, परंतु करणे कठीण आहे. मी म्हणालो, तुमचे बरोबर आहे, हे बोलायला सोपे आहे, करायला अवघड आहे, परंतु अशक्य नाही, हे होऊ शकते. या सूत्राचा वापर लोकांनी त्यांच्या कुटुंबात किंवा कार्यक्षेत्रात केला तर अद्भुत सकारात्मक परिणाम दिसून येतील. तसेही पाहिजे तर छोट्या कार्यातून मोठे परिणाम मिळणे कठीण असतेच. मोठ्या परिणामांसाठी तर लढाई करावी लागते, कधी स्वतःशी तर कधी इतरांशी. तुम्हाला मोठे परिणाम पाहिजेत का? तुमचे उत्तर होय असेल तर सोपे असो किंवा अवघड, ते करण्यास तयार व्हा. आपण आता पाहणार आहोत हे 3 नियम जे आपल्याला पुस्तकी वाटू लागतात, परंतु काही दिवस ते अंमलात आणा, येणारे परिणाम स्वतः सांगतील की ते पुस्तकी आहेत की व्यवहार्य आहेत. नानुगिरीचा पहिला नियम, बहिरे व्हा. नानूभाईंचे म्हणणे आहे की तुम्ही काही गोष्टीतून हा नियम तयार केला, तो कसा, तर एका गोष्टीतून पाहूया. 4 बेडूक एका छोट्या खड्ड्यात पडले. इतर सर्व बेडूक त्या खड्ड्याभोवती जमा झाले आणि खड्ड्यात पडलेल्या मित्रांना धैर्य देऊ लागले. प्रत्येक दिशेने आवाज येत होता की पूर्ण ताकद लावून बाहेर उडी घ्या तर बाहेर पडू शकता, हिंमत हारू नका, ठाम राहा. बेडकांनी काही वेळ प्रयत्न केला, पण ते आता खूप थकलेले होते. एवढ्यात वरून काही नकारात्मक सामाजिक बेडकांनी खड्ड्यात पडलेल्या बेडकांना समजावलं की राहू द्या बालकांनो, आता अंत समय शरीराला का त्रास देता, देवाचे नाव घ्या आणि मरण ही देवाची मर्जी समजून ते स्वीकारा. असे म्हणून ते सर्व बेडूक त्यांच्या सदगतीसाठी प्रार्थना करू लागले. पुढे धैर्य हरवल्यामुळे काही वेळातच 3 बेडकांना मरण आले, पण चौथ्या बेडकाने अचानक पूर्ण ताकद लावली आणि बाहेर उडी घेतली. वर आल्यावर त्याने धैर्य दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. इतर बेडकांना समजले नाही की आपण सद्गती मिळण्याची प्रार्थना करीत असताना देखील हा आपले आभार का मानतोय. नंतर कळाले की तो चौथा बेडूक बहिरा होता आणि इतर बेडूक जोरजोराने प्रार्थना करीत असल्याचे पाहून त्याला वाटले की ते त्याला धैर्य देत आहेत. मित्र हो, अगदी अशाच प्रकारे नानुगिरीचा पहिला नियम आपल्याला सांगतो की कुणीही नकारात्मक गोष्ट सांगितल्यावर किंवा हतोत्साहित करत असल्यावर, तुमच्या क्षमतांकडे बोट दाखवित असेल, तुमचा वेळ खात असेल तर बहिरे व्हा. काहीही ऐकू नका. काहीही ऐकणार नाही तर उत्तर कसे द्याल आणि अशा प्रकारे नकारात्मकतेचा वारा लागणार नाही. आता आमच्या टीममध्ये कुणीही कोणावर भडकले, कुणीही सिनियर एखाद्या ज्युनियरला विनाकारण धाक दाखवत असेल तर मागून कुणीतरी पुटपुटतो, बहिरा हो. काही लोक तर स्वतःच स्वतःला म्हणतात बहिरे व्हा. सुरुवातीला स्वतःच्या भावना दाबण्यासाठी थोडीशी जबरदस्ती करावी लागतेच, थोडे कृत्रिम व्हावे लागते, पण नंतर हे सहज होऊन जाते. ते बिलकुल कॉम्प्युटरसारखे आहे, जसे त्यात कधीही चुकीची कमांड स्वीकारली जात नाही किंवा चुकीचा पासवर्ड दिल्यावर ईमेल अकाउंटमध्ये जाता येत नाही. या नियमाचा फायदा हा की तुम्ही नकारात्मक गोष्टींवर लक्ष देत नाही. कोण काय म्हणतोय या गप्पा तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आता वाईट वृत्ती असणाऱ्या अनेक लोकांना लाज वाटू लागली की त्यांनी काही सांगितले तर लोक स्वतःच असे न म्हणू की बहिरे व्हा. मित्रांनो, आता पाहूया दुसरा नियम. नानुगिरीचा दुसरा नियम मुके व्हा. तो कसा पहा, एका गोष्टीतून पाहूया. 3 इंजिनियर एका देशात काम करीत असत. काहीतरी झाले आणि तिथला राजा त्यांच्यावर रागवला आणि त्याने इंजिनियर्सला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्या इंजिनियर्सनी राजासमोर खूप पदर पसरल्यावर राजा म्हणाला, मी तर शिक्षा सुनावली आहे, आता देवाची इच्छा असेल तरच तुम्ही वाचू शकता. त्या देशात यंत्राने मान कापून मृत्यूदंड देण्याची पद्धत होती. ठरलेल्या दिनांकास त्यांना मृत्यूदंड देण्याची साठी ते घेऊन जात असताना त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटत असणाऱ्या एका वरिष्ठ व्यक्तीने सांगितले, काहीही हो, तिथे काहीही बोलू नका, मुके व्हा. इंजिनियर्सने हा सल्ला मानून मुके बनण्याचा निर्णय घेतला. पुढे काय झाले पहा. पहिल्या इंजिनियरची मान यंत्रावर ठेवण्यात आली आणि बटन दाबताच मान कापण्याचे शस्त्र बाहेर पडले. पुढे काय झाले पहा. पहिल्या इंजिनियरची मान यंत्रावर ठेवण्यात आली आणि बटन दाबताच मान कापण्याचे शस्त्र बाहेर पडले, पण मानेपासून काही इंच अंतरावर थांबले. पुढे मृत्यूदंडाची कारवाई करणारा माणूस म्हणाला की देव तुला मारू इच्छित नाही आणि त्या इंजिनियरला सोडून देण्यात आले. नंतर दुसऱ्या इंजिनियरची मान त्या यंत्रावर ठेवण्यात आली. त्यावेळी ते शस्त्र काही अंतरावरच थांबले. यावेळी देखील शिक्षा देणाऱ्या माणसाने देवाची मर्जी आहे असे म्हणून दुसऱ्या इंजिनियरला सोडून दिले. तिसरा इंजिनियर खूप वेळापासून ही गोष्ट पाहतच होता. तो मुके राहण्याचा सिद्धांत विसरला. त्याची मान यंत्रावर ठेवताच तो शिक्षा देणाऱ्याला म्हणाला, मूर्खा, इतक्या वेळापासून तू देवाची मर्जी देवाची मर्जी म्हणत आहेस, ती तर या यंत्रातील एक छोटीशी चूक आहे. त्याने यंत्रातील चूकही सांगितली आणि शिक्षा देणाऱ्या व्यक्तीने त्याची मानही कापली. मित्रांनो, दुसरा नियम मुके व्हा असे सांगतो की वाद होण्याच्या स्थितीत तुमचा बॉस, पती किंवा पत्नी खूप रागात असताना तुम्ही काही बोलणे आगीत तेल ओतण्यासारखे होईल. त्यामुळे मुके व्हा. तुमचे बरोबर असताना देखील तुम्ही गप्प राहिलात, ही गोष्ट राग उतरल्यावर समोरच्या माणसाला खूप त्रास देईल आणि त्याला पश्चाताप होईल. असे केल्यामुळे तुमचा मोठेपणा नक्कीच वाढेल. माझ्या काही मित्रांना मुके होण्याच्या नियमामुळे खूपच फायदा झाला आहे. माझा एक मित्र अभय, त्याची बायको खूप रागीट आहे.
छोट्याशा गोष्टीवरही त्यांचे एवढे वाद होत असत की ते अनेक दिवस अबोला धरत. अभय नेहमीच घरी जाणे टाळण्यासाठी उशिरापर्यंत ऑफिसमध्ये वेळ घालवत असे. नानूगिरीचे नियम आमच्या वर्तुळात लोकप्रिय होत असताना मी त्याला मुके व्हा हा नियम पाळण्याचा सल्ला दिला. त्याने लगेच माझा सल्ला झिडकारला आणि म्हणाला, ही सर्व बडबड आहे, कोरडे तत्त्वज्ञान आणि प्रवचन आहे, त्यामुळे काहीही बदलणार नाही. मी म्हणालो, मी तुझा मित्र असेन तर जास्त डोके न लावता 15 दिवस हे करून पहा. हो ना करीत त्याने होकार दिला. पुढे त्याच दिवशी त्याच्या बायकोने ऑफिसातून परत येत असताना सकाळी काहीतरी काम सांगितले होते आणि ट्रॅफिक जॅममुळे ते होऊ शकले नाही. बायको लाल होऊन लागताच अभयला मुके होण्याचा नियम आठवला. तो गप्प राहून सर्व काही ऐकून घेऊ लागला. काहीही वाद घातला नाही. त्याची बायको थोड्याच वेळात थकली आणि तिने आरडाओरडा बंद केला. अभयचा शांतपणा पाहून तिला मनातल्या मनात आश्चर्य वाटत होते की अभयलाही आश्चर्य वाटू लागले. त्याला समाधान वाटले की मुके होण्यामुळे 2 तास चालणारे भांडण 10 मिनिटात मिटले. दुसऱ्या दिवशी काय झाले पहा. अभय ऑफिसातून परत जात असताना बायकोने सांगितलेले सामान तो घेऊन गेला. तो दिवस त्याच्यासाठी अविस्मरणीय ठरला, कारण बायको त्याला सॉरी म्हणाली. ती म्हणाली की मिरवणुकीमुळे ट्रॅफिक जॅम झाला होता हे मला कळले आहे, पण मी एवढी ओरडले तरी तू काहीच का सांगितले नाहीस? आता ते दोघेही भांडणे टाळतात आणि मुके व्हा हा नियम प्रचारक बनलेले आहे. तुम्ही देखील ऑफिस आणि घरी मुके होण्याचा नियम पाळा आणि तुमच्या जीवनातील किती कामे कमी होतात ते सुद्धा पहा. मित्रांनो, जीवनात लोकप्रिय व्हायचे असेल तर सर्वात जास्त तुम्ही, काही वेळा आपण आणि सर्वात कमी वेळा मी या शब्दाचा वापर करा. तिसरा नियम पाहूया. नानूगिरीचा तिसरा नियम, अज्ञानी राहा. एका गुरुकडे एक माणूस आला आणि म्हणाला, गुरुजी, मला तुमच्याकडून काही नव्या गोष्टी शिकायच्या आहेत. गुरु म्हणाला, काही नव्या गोष्टी म्हणजे? तो म्हणाला, सतत अभ्यास करीत असल्यामुळे मी जगातील बहुतांशी ज्ञान घेतले आहे, त्यामुळे मला वाटते की तुमच्याशी चर्चा करावी आणि काही नवे असेल तर ते घ्यावे. पुढे गुरुने 2 रिकामे कप आणि चहाची केटली मागितली. पहिल्यांदा स्वतःच्या कपात चहा टाकला आणि नंतर त्या माणसाच्या कपात चहा ओतणे सुरू केले. त्या कपात गुरु चहा टाकत राहिला, टाकत राहिला, त्याचा कप भरून वाहू लागला. पुढे तो म्हणाला, गुरुजी, कप भरला आहे, चहा बाहेर सांडत आहे.
गुरु म्हणाला, ज्या प्रकारे या भरलेल्या कपातून चहा बाहेर सांडत आहे आणि आता आणखी चहा या कपात बसू शकत नाही, अगदी त्याच प्रकारे मी आणखी ज्ञान तुझ्या डोक्यात भरू शकत नाही. ज्ञान हवे असेल तर प्रथम तुझे डोके रिकामे कर. मित्र हो, अगदी याच प्रकारे आपण जीवनात काही मिळवू इच्छित असाल तर अज्ञानी बना आणि ज्ञानाला आत प्रवेश करू द्या. हे जग ज्ञानी लोकांनी भरून वाहत आहे. काही असे ज्ञानी लोक आहेत ज्यांना सर्व काही माहीत आहे, पण ते जीवनात त्याचा वापर करीत नाहीत. काही ज्ञानी लोक असे आहेत ज्यांना काहीही कळत नाही, पण देखावा असा करतात की पहा, यांना तर सर्व काही माहीत आहे. मित्रांनो, नानूभाईंच्या म्हणण्याप्रमाणे तिसरा नियम अज्ञानी व्हा हा सगळ्यात कठीण आहे. नानूभाईंची ही सूत्रे पुस्तकात येण्याआधी मला खूप नकार दिला होता. ते म्हणाले, सर्व वाचक या गोष्टींना कोरड्या गोष्टी आहेत असे म्हणतील आणि माझी थट्टा केली जाईल. मी त्यांना म्हणालो, नानूभाई, 52 वर्षाच्या वयात आपण ज्या प्रकारे पुन्हा एकदा आयुष्याचे लढा देऊन आनंद मिळवला आहे तो एक आदर्श आहे. या सूत्रांमुळे किती लोकांच्या जीवनात बदल होईल हे मला माहीत नाही, परंतु एकाही माणसाला अंधारात प्रकाशाचा किरण दिसला तरी नानूगिरीचे सार्थक होईल. एखाद्याचे जीवन भले न बदलो, पण विचार करण्याची प्रक्रिया सुरू झाली तरी तो आमच्यासाठी खूप मोठा पुरस्कार असेल. हे ऐकून नानूभाई ही सूत्रे आम्हाला देण्यास तयार झाले, तेही एका अटीवर की आम्ही त्यांचे खरे नाव छापणार नाही. मित्रांनो, लेखकांनी सांगितलेले नानूगिरीचे 3 नियम हे फक्त नियम नाहीत, ते एक आयुष्य जगण्याचं शहाणपण आहे. बहिरे व्हा म्हणजे नकारात्मक बोलणं ऐकू नका. मुके व्हा म्हणजे प्रत्येक वादाला उत्तर द्यायचं नसतं. आणि अज्ञानी बना म्हणजे सगळं समजत असूनही न समजल्यासारखं राहून शांती निवडा. वादातून कधीच समाधान मिळत नाही, पण शांततेतून नक्कीच यश मिळतं. डॉक्टर उज्ज्वल पाटणी सांगतात, जिंकण्याचा मार्ग वादातून नव्हे तर संयम आणि शहाणपणातून जातो. तुमचा वेळ, ऊर्जा आणि मानसिक शांती जपायची असेल तर हे 3 नियम तुमचं आयुष्य बदलून टाकतील. तेव्हा आजपासूनच ठरवा, नको तो वाद, हवी ती शांती. आणि शेवटी लक्षात ठेवा, वाद टाळा, शांत राहा आणि नक्कीच जिंका. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक विचार संपन्न व्हिडिओसह. तोपर्यंत शांत राहा, सकारात्मक राहा आणि यशस्वी व्हा.